शाहू महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज त्यांचा जन्म. शाबास, शाहू महाराज. प्रश्न आहे ना भाऊ, सव्वीस जून चौऱ्याहत्तर, एकोणीसशे दोन मध्ये दोन टक्के आरक्षण जाहीर केलं होतं आणि सर्वच समाजांसाठी वसतिगृह चालू केले होते. टोकड्यात लिहिलंय सगळं, समजतंय का? त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकाचं नाव पण विचारलंय, मॅकनॉटन. वाचून घ्यायचं. पुढे, कोणत्या रेखावृत्ताला आंतरराष्ट्रीय रेषा असे म्हणतात? एकशे ऐंशी रेखावृत्त. नागालँडची राजधानी, नागालँडची राजधानी. शिखांचे पवित्र स्थळ सुवर्ण मंदिर हे कोणत्या राज्यात आहे? शिखांचे पवित्र स्थळ सुवर्ण मंदिर कोणत्या राज्यात आहे? अमृतसर, पंजाब. अमृतसर, पंजाब. आपल्याकडे बी ना महाराष्ट्रात, नांदेडमध्ये आहे ना. पोंगल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? पोंगल, पोंगल तामिळनाडू. पोंगल, लक्ष दे रे. तीन चार आपण आज शिकले. एक अभयारण्यांचा, दुसरा नद्यांचा संगम, तिसरं सण. तिन्ही बघून घ्यायचे, चार्ट तयार करायचे आपल्या रिव्हिजनच्या वहीत. पुढे, माळशेज घाट कोणत्या मार्गावर आहे? माळशेज घाट. शाबास. हे बाय रे भाऊ, घाट सगळ्यात महत्वाचा घाट, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, नाणे घाट. चाल सांग, सगळे सांग भाऊ. कसारा, कसारा तर सगळ्यांना माहिती पाहिजे. मुंबई ते, शाबास. सगळ्यात महत्वाचा घाट पोलीस भरतीवाल्यांसाठी, मुंबई ते नाशिक कसारा. दिवा घाट पुणे बारामती, पुणे फोंडा घाट, फोंडा गोवा जाण्यासाठी, गोवा गेले नाही कोणीच. कोल्हापूर ते पणजी. आंबोली घाट कोल्हापूर ते सावंतवाडी ना. मग आंबा घाट, नाणे घाट. चाल चौथं दिलं तुला आता. चल लिहू, शेवटच्या पानावर लिहू. काय काय चार्ट लिहायचे तुला आज. चार्ट लिहू, चार्ट. एक नंबर कोणता पाहिला होता रे? हा, नद्यांचा संगम. एक नंबरचा चार्ट तुला पाहायचा आहे आज टोकड्यामध्ये, नद्यांचा संगम. दोन नंबर सण, कोणत्या राज्याचा सण आहे. तीन नंबर अभयारण्य. चार नंबर घाट. हे सगळं कुठे भेटीन? टोकडा. आता जेवढे आपल्याला माहिती आहे तेवढे पाहिले आपण. आपल्याला विचारला माळशेज घाट. माळशेज घाट हे अहमदनगर ते कल्याण, अहमदनगर ते. चलो, हा खतरनाक प्रश्न लिहिला आहे, तुम्हाला माहिती आहे का पहा. मिहान, शाबास, मिहान हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणता प्रकल्प आहे हा? विमानाचे पार्ट तयार करण्याचा. आता लक्षात ठेवण्यासाठी हे लक्षात ठेवावं लागतं. मिहान, मिहान हा प्रकल्प नागपूर जिल्ह्यामध्ये. किती लोकांना माहिती होता? Very good. जे जे लोक ठोकळा वाचताय हे प्रश्न त्यांचे ऑटोमॅटिक कव्हर होता. पुढचा प्रश्न, सुवर्णदुर्ग दुर्ग हा किल्ला कोठे आहे? सुवर्णदुर्ग, सुवर्णदुर्ग दापोली. दापोली कुठे? रत्नागिरी. पाचगणी मागच्या वेळेस सांगितलं होतं. पाचगणी कुठे? पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण, सातारा. बोर हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? बोर, बोर हा व्याघ्र प्रकल्प वर्धा जिल्ह्यात आहे. बोर हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? वर्धा. लिहिलं भाऊ, बोर व्याघ्र प्रकल्प वर्धा. चल नेक्स्ट. हवेमध्ये सगळ्यात जास्त प्रमाण कोणत्या वायूचं राहतं? हवेमध्ये सगळ्यात जास्त प्रमाण अठ्याहत्तर टक्के, एकवीस टक्के, शाबास. बाकी मग थोडे थोडे राहतात.
Zero point zero three carbon dioxide. आपल्याला तीन वायू कामाचे, नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साइड. माणूस श्वास घेताना कोणता वायू घेतो आणि सोडताना? सगळ्यांना माहिती आहे. नाही तर घेताना हवा घेतो आणि सोडताना बी आवाज सोडतो. तर घेताना ऑक्सिजन घेतो आणि सोडताना, याला म्हणतात श्वासोच्छवास. काय म्हणतो? समजताय ना? बर, मग हवेमध्ये अठ्याहत्तर टक्के नायट्रोजन राहतो, एकवीस टक्के ऑक्सिजन राहतो, झालं नव्याण्णव. आणि एक टक्क्यामध्ये उरलेले सगळे वायू, एक टक्क्यामध्ये शंभर टक्के राहतो ना टोटल. अठ्याहत्तर नायट्रोजन, एकवीस ऑक्सिजन, मग एक टक्का उरला. त्या एक टक्क्यामध्ये बाकी सगळे उरलेले. मग त्या उरलेल्यावर प्रश्न विचारलाय पोलीस भरतीने की कार्बन डायऑक्साइड किती राहतो? कार्बन डायऑक्साइड पाहिजे zero point zero three, zero point three percent नाही बरं का, zero point zero three percent. Zero point तीन टक्के म्हणजे झिरो पॉईंट होऊन झालं गेलं असतं ते, पण ते किती आहे? Zero point zero three percent आलं. हो, अजून एक दिलाय argon, argon zero point nine one. Argon किती आहे? Argon zero point nine one. बाकीचे मग थोडे थोडे आहे. ठीक आहे, लक्ष द्या. पृथ्वीवर गोड पाणी किती टक्के आहे? पहिले ते पाहून घेऊ, कारण तो पण एक महत्वाचा प्रश्न आहे. ही पृथ्वी आहे, पाणी किती टक्के? पाणी किती टक्के? एकोणतीस टक्के जमीन. शाबास. हा एकाहत्तर टक्के पाण्यामध्ये तीन टक्के पाणी गोड आहे, मग बाकीच हो कामाचं आहे. सगळ्यात भारी प्रश्न कोणता आहे की पृथ्वीवर एकूण किती टक्के पाणी आहे? एकाहत्तर टक्के. एकोणतीस टक्के जमीन आहे. त्या एकाहत्तर टक्क्यामध्ये तीन टक्के पाणी म्हणजेच पिण्यायोग्य, म्हणजेच आणि अडुसष्ट टक्के खारट आहे. पण आपल्याला पाणी कशातून येतं? समुद्रातून. कसं होऊन येतं? फिल्टर. समुद्राचा बाष्पीभवन होतं आणि बाष्पीभवन येऊन ते पाणी पडतं.